अत्यंत खळबळजनक. मालेगाव शहरातील प्रतिष्ठित सोने चांदीचे व्यापारी शरद नामदेव दुसाने हे दररोज दुपारी सटाणा नाका येथील एच डी एफ सी बँकेत कॅश भरायला येतात. ही माहिती घेऊन ही कॅश घेऊन भरणा करायला आल्यावर दरोडा टाकून ती बॅग घेऊन लुटण्याची पूर्वतयारी करण्याची योजना बनवलेली होती. विशेष धक्कादायक म्हणजे या योजनेत एच डी एफ सी बँकेचे कॅशियर देखील सामील असल्याचे पोलिसांच्या तपासात प्रथमदर्शनी समोर आलेले आहे. परंतु जागृत नागरिकांच्या निदर्शनास गेल्या काही दिवसापासून काही संशयित हालचाली यांच्या नजरेत आल्यामुळे सदर नागरिकांनी जागृत राहून छावणी पोलीस स्टेशनला कलो कळवल्यामुळे पोलिसांनी देखील तत्परतेने गांभीर्य लक्षात घेऊन दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले खास सातारा जिल्ह्यातून आलेले संशयित आरोपी सिद्धार्थ सतीश महाडिक वय चोवीस, राहणार आरे, जिल्हा सातारा, तसेच सौरभ राजेंद्र निकम राहणार पोगरवाडी, तालुका सातारा यांना एच डी एफ सी बँकेच्या बाहेर काळ्या रंगाचे मास्क, काळ्या रंगाचे जॅकेट, काळ्या रंगाच्या हातात घालायचे ग्लोव्ज, मिरची पावडर, पावडर, पांढरे ग्लोव्ज असे साहित्य साधनासह लाल रंगाची टी व्ही एस कंपनीची एकशे वीस पंचवीस मोपेड मोटरसायकलसह त्यांना पकडले. त्यांनी तशी कबुली सुद्धा दिली. या कटात सामील असलेले आरोप संशयित आरोपी नंबर तीन रोशन कुमार सावळीराम आहिरे वय पस्तीस, नानावटी पेट्रोल सम पंपासमोर, संगमेश्वर, मालेगाव. चार प्रशांत उर्फ पिंट्या अशोक जाधव वय छत्तीस, सोयगाव मळी, मालेगाव. पाच दिलीप मंगा सूर्यवंशी वय सदोतीस वर्षे, राहणार टेरे, मालेगाव. सहा राहुल, ज्याचं पूर्ण नाव माहीत नाही, राहणार मालेगाव. या सहाही संशयित आरोपी विरुद्ध छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे दहा चार एकसष्ट दोन प्रमाणे पोलीस शिपाई नितीन दिनेश आयरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या सहापैकी चार आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले असून नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक तिगवीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव, पोलीस हवालदार विलास बागडे, शरद भुसनर, शांतीलाल जगताप, पोलीस शिपाई कैलास चोतमल, नितीन आयरे, सलमान खाटीक यांनी ही कारवाई केली. या कारवाईमुळे छावणी पोलीस स्टेशनचे नागरिक कौतुक करत असून समाधान व्यक्त करताना त्यांचे अभिनंदन देखील करीत आहे. पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव हे करत आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
दोन हजार पंचवीस रोजी छावणी पोलीस स्टेशनचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना इंडियन बुटीकच्या समोर दोन संशयित इसम वेगाने गाडी पळवताना आढळले. त्यांनी त्यांना थांबवलं असता ते थांबले नाहीत, त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर दोघांना थांबवलं. त्यापैकी एक इसम पळून गेला हाताला मारून आमच्या कर्मचाऱ्याच्या. त्यानंतर दुसऱ्याला आम्ही पोलीस ठाणे येथे आणले. त्याला पोलीस ठाणे येथे आणल्यावर कसून चौकशी केल्यावर त्यांनी असं सांगितलं की त्यांचा दरोडा टाकण्याचा प्लान होता आणि या प्लानमध्ये त्यांनी काय नाव आहे सिद्ध आणलो आणलेलं होतं त्यावेळेस. तर त्या त्याला आम्ही पूर्ण सखोल चौकशी जेव्हा केली त्याच्याकडे, तर त्यांनी सांगितले की शरद नामदेव दुसाने हे दुसाने ज्वेलर्सचे जे मालिक आहेत ते दररोज बारा ते दोनच्या दरम्यान H D F C bank येथे मोठी कॅशची बॅग घेऊन भरणा करण्यासाठी जातात व त्यांची बॅग लुटण्याचा आमचा प्लान होता. यामध्ये त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर आम्हाला आम्ही अजून इतर तीन इसमांना अटक केली. त्यामध्ये एच डी एफ सी बँकेचा कॅशियरसुद्धा सामील आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल केला आहे व पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत.
एकूण आरोपी किती आहेत सर?
एकूण आरोपी यामध्ये सहा आहेत. आम्ही चार लोकांना अटक केली आहे. दोन आरोपींचा शोध सध्या सुरू आहे आणि ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेमुळे व नागरिकांनी पोलिसांना टीप दिल्यामुळे झालेली आहे. इंडियन बुटीकचे जे स्टाफ आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेले की इथे दोन संशयित इसम वारंवार फिरत आहेत. त्यावेळी त्यांच्या माहितीवरून आम्ही तिथे स्टाफ पाठवलेला आणि ही कारवाई केली. आणि आमचं सगळ्या व्यापाऱ्यांना, व्यापारी असोसिएशनला एक आव्हान आहे की ते जेव्हाही कॅश डिपॉझिट करायला जातात तर त्यांनी खबरदारी घ्यावी, साव सावध राहून त्यांनी कॅश डिपॉझिट करायला जावं आणि त्यांनी शक्यतोवर जर ते कारमध्ये दोघं तिघं जणं जातील तर ते त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा बरं राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.